दरवर्षी पावसाळापूर्व यांना जवळपास दुरुस्तीसाठी साफसफाईसाठी साथ तीन लाखापासून मोठ्या प्रमाणात देतो मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भेड तलावशाव तलाव जो आहे तुसिंच्या तलाव त्या भिंतीवर आपण उभे आहोत या ठिकाणी जी दगडी पिछा आहे तलावाची त्याच्यावर मोठमोठे झाडे आहेत गेले कित्येक वर्षापासून आहेत त्याची साफसफाई करत आली नाही आहे लिंबाच्या असतील ओढाचे असतील एवढे मोठे झाडं आहेत की भविष्यकाळामध्ये यामुळे तलावा मात्र संबंधित प्रकरणामध्ये विविध तक्रारी देऊन सुद्धा पाटबंधारे विभागाचं लक्ष नाही आहे जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष द्यायला पाहिजे जेव्हा पाणी टंचाई असते तेव्हा अधिकारी या ठिकाणी येतात मोटरी काढण्यासाठी शेतकऱ्यांना सांगतात मात्र त्या अधिकाऱ्यांना या तलावावरची झाडं दिसत नाही आहेत एकत्रच पाहायला पाहिलं तर जिल्हा प्रशासन असेल याकडे डोळे झाक करतं आहे भविष्यकाळामध्ये तर कमी कमी प्रशासनानं याकडे लक्ष द्या